हे पुरणपोळ्या झालेल्या आहेत निवदाच्या, कऱ्यांच्या आणि हे कांदे भजी, बटाट्याची भाजीची तयार करून ठेवलेली आहे. ही कटाची आमटी, खीर निवदापूरचे तेवढे जरा जरा सगळं केलेलं आहे. वरण भात आता लावलेलं कुकरला, अजून पुऱ्या, पापड, भजी आणि बटाट्याची भाजी फक्त व्हायची आहे. बाकी बऱ्यापैकी सगळं आवरलेलं आहे. ओके, कोण करते का नको? ओके, झालेलं आहे सगळं. ह्यात आज लक्ष्मीनारायण पूजन असते, म्हणजे आजच्या दिवशी लक्ष्मीनारायण वैकुंठातून येऊन बाहेर पडतात वैकुंठातून आणि आजच्या दिवशी म्हणजे घरी जातात प्रत्येक पाल्याच्या. आपण ते आपले जगत पालक आहेत ते, आणि ते लक्ष्मीनारायण पूजन आहे त्यामुळं हे अनारसाचं पीठ आहे आणि त्यांच्यासाठी मी अनारस बनवत आहे. तेवढ्याच मोजकेच एवढंच करणार आहे अनारसे, आहे भरपूर शिल्लक पण एवढंच करून ठेवले, एवढेसे अनारसे करून घेणार आहे त्यांच्या पूजनासाठी. म्हणजे त्यांना काही वाटतं का नाही की हे आपलंच काय, की लक्ष्मी आणि विष्णूला तांदूळ आणि गुळाचा पदार्थ अतिशय आवडतोय, तांदळाचा आणि गुळाचा पदार्थ, आणि त्यांना अनारसे हे खूप आवडतात, म्हणून हे अनारसे माझ्याकडे घेऊन असं करून हे करून बंद.
कट झालं.
पदार्थ असे आहे की ताटात बसते नाही. हे भाताची मुदी, ह्यात वरणातच तूप घातलेले आहे, वरण, बटाट्याची भाजी, दुधाची वाटी, कटाची आमटी, शेंगा आणि कटाची आमटी, खिरीचं बाऊल आणि आमरस. ह्याचं पण तसंच एक देवाजवळ लक्ष्मीनारायणसाठी नैवेद्य आहे आणि एक पितृंसाठी नैवेद्याचं ताट आहे. लोणचे इकडे, खजीर, भजी.
हे पोळ्या, दोन पोळ्या आहेत, दोन दोन पोळ्यांचं नैवेद्य. नैवेद्य 17 वेळा ऍडजस्ट करायला लागतोय. भजी, इथे लोणचं. पुलाव, डाळीची चटणी आहे ही कच्च्या कैरीची.
पापड अनारसे.
काय आहे आमची भांडी?
पापड आणि अनारसे.
अनारसे. कुठे घालायचे? म्हणजे किती वेळ ऍडजस्ट करावं लागतं? ताटावरती अनारसे निवदासाठी. अशा तऱ्हेनं हे चमचे खिरीत घातलेलं आहे. अशा तऱ्हेने नैवेद्य भरून झालेलं आहे. आता अदर काय काय भरायला लागते ते बघा. आता ते भरतो आणि नंतर सांगतो सगळं काय काय भरलं.
आता हे नैवेद्याचे दोन ताटं, एक पितृंच्या पुढ्यात आणि हे देवाच्या पुढ्यात आहे. देवाच्या पुढ्यात अग्नीचा नैवेद्य आहे, खंड्याचा आणि घरावरचा नैवेद्य आहे. आणि हे पितृंच्या पुढे नैवेद्य आणि हे करे पुजलेले आहेत. अशा तऱ्हेने आजच्या अक्षयतृतीयेचा सण साजरा केलेला आहे.